काय म्हणता?
अगं आई, मी रडतोय आणि तू हसते काय? तुझ्यासाठी मी रडतोय या आणि तू हस. इथं बघ.
मला काय झालं आता?
आ रडू नको. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तो बेयच नाही. आता बाद झालं आता. आता तुम्ही म्हणता काय झालं? लय जणांनी माझ्या बायकोला नावं ठेवली आजपर्यंत. हा, पण आता आता मी ह्या डोक्याच्या बाहेर माझ्या चालू आहे. आता मी कोणा सुद्धा सहन करत नसतोय. हा, माझ्या बायकोला नावं ठेवलेलं मी सहन करणार नाही. प्रत्येक बायकोची तुम्हाला सांगतो नवऱ्याच्या नजरेमध्ये इज्जत असते. तिला मानधन भेटाव घरामध्ये, तुम्हाला सांगतो तिला इज्जत भेटाव, किंमत असाव, प्रत्येक नवऱ्याला वाटत असतंय. कळलं का? अगं, हसते काय? येडा बोकाचा दुतुड आहे काय तू? मी तुझी इज्जत करतोय आणि तू हस. हा, उजव्या डोळ्या दे ना सपका ठेवून एक ह्या डाव्या डोळ्यावर. इथं पुढं बघ.
कपडे धुता धुता आणलं, मला काहीच माहित नाही ह्यातलं.
रडू नको आता, मी आहे. मी माझ्या बायकोसाठी एक गिफ्ट आणलेलं आहे आणि ती माझ्या बायकोसाठी देतो, आणि ती पण बावकीच्या उराव आणि जी जाणलं तर त्यांच्या पण उराव, समध्यांच्या उराव माझ्या बायकोसाठी मी गिफ्ट आणले. आणि ती काय असन बरं? आता मी आणून देतो. लय माझ्या बायकोला नाव ठेवताय, खिमडीन कुठं काय येईन असन तसन, बोलायलाच येत नाही, हीच करा येत नाही. हा, अरे माझ्या बायकोची काळजी घ्यायला
आणून का घ्या? अयो, मारता का मला हाय एवढं?
वा खंबीर आहे या. ही वा खंबीर आहे. चुकून ठोका तिकडे गेला. तू इकडे माझ्याकडे बघितलं, माझ्याकडे बघितलं राठाय तुला.
असलं कसला चुका?
तिकडे बघायचं, पब्लिककडे कुठं बघायचं?
दुखतंय आधीच हाय, मारून टाकताल मला.
तिकडे बघायचं. मी तुझ्यासाठी काय आणलंय माहिती आहे का?
नाही माहित.
हा, मग गप बसायचं. बघशील तर तुला सांगतो, तू झोपणारच नाही, कधी झोपणार नाही. असलं गिफ्ट आणलं या. आता तुम्ही म्हणसाल काय आणलं मित्रांनो? हे बघा, प्रत्येक नवऱ्याचा बायको जीव असतो. तुम्हाला आतुरता लागली असेल बायकोसाठी काय सोमादादाने गिफ्ट आणले, आहो दाखवतो लगेच. सोमादादा काय कमी वाटला वय, बायकोसाठी काही करू शकतो या. हा, काय काय असेल ओळख बरं?
मला काय माहित.
माहित नाही. बघ आता गिफ्ट बघून तुम्ही खुश होणार आहे, माझी बायको खुश होणार आहे या. हा, <clears throat> तर लय नावं ठेवत होता का तुम्ही ओ जळणाऱ्यानं की बायकोसाठी तू काय करू शकत नाही, काय काय आणू शकत नाही, तेवढी ऐपत नाही, माझी ऐपत नाही. <laughs> कसं असतंय, समजा दिवस सारखं नसते. तर स्पेशल बायकोसाठी मी गिफ्ट आणलेलं आहे आणि ती माझ्या हाताने मी घालणार आहे त्याला. मग काय असन, काहीतरी केलंय मी आणि ती आणलेलं आहे, आणलेलं आहे.
काय काय? हा, काय तर केलं.
आणि ती आता मी माझ्या बायकोला ह्या माझ्या हाताने घालणार आहे. आता तुम्ही म्हणसान काय असन, असं पळत जाणार, पळत येणार, गिफ्ट दाखवणार. तोपर्यंत लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा. तर तुमच्या पण नवऱ्याचं तुमच्यावर प्रेम असलं तर हा व्हिडिओ संध्याकाळ तुमच्या नवऱ्याला आवश्यक दाखवायचा आणि म्हणायचं सोमादादानी बघा बायकोला काय आणलं गिफ्ट स्पेशल आणि एवढं युट्यूब फॅमिलीला एक सरप्राईज दिलं.
मला का दाखवलं नाही आधी?
तुम्ही मला कधी आणणार ही असलं? हा भांडायचं जेवढं माझ्याकडे जास्त करून समजा लेडीज वर्ग, समजा लेडीजने भांडायचं संध्याकाळ.
असं काय आहे तर ते भांडताना तुम्हाला काय आणलं?
बघ ना ती कशी संध्याकाळ आ कसं दाखवायला नाही म्हणजे येडे काय तुझ्यासाठी बायकोसाठी आता माझ्या हाताने घालणार, असं जाणार, असं पळत येणार.
मला का दाखवलं नाही मग? मला का दाखवलं नाही?
नाव ठेवता काय जळणाऱ्यांना? तुम्हाला वाटतं मी काय करू शकत नाही? आ आणि बायकोसाठी ही गुपचूप सरप्राईज असतं या. कसं आहे तिला मला तिची काळजी ना. हा बघायचंय नाही नाही बघायचं तुम्हाला. असं पळत गेलं,
काय आणलंय कोणास ठाऊक?
असं गेलो किंवा असं आलं.
हे काय असलं?
गबस हे धर. आता तू हे गिफ्ट बघून रडणार आहे, त्यासाठी तुला टावेल दिला डोळे पुसायला. आता ह्यात काय? हा काय डब्यात काय? बावा तू म्हण, तू म्हण, दाखव मला.
साप तर नाही ना मग तुझ्या.
तू म्हण की इकडं दाखव मला, म्हण इथं उभं राहा.
नको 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 नका. नको नको
डब्यात काय? तू म्हण बावा.
नको.
बावा म्हण नाही तू उजव्या डोळ्याला ठोका.
मला आधी दाखवा, मी हाय ठेवून.
बावा म्हण, बावा दाखव मला, चावल तुला. दोन उड्या हाण, चल गिफ्ट दाखव, गिफ्ट दाखवतो मित्रांनो तुम्हाला बायकोसाठी.
नको. तसलं काय असलं तर मला आधी सांगा.
बायको असं प्रेम लागतोय आयला बुवा.
आधी दाखवा मला काय.
धर का कोणचे लोकला का तसले बॉक्स फिक्स बनवून आणतात.
नाही, साप असलं तर मला निम्मा मारून टाकता.
आपली तेवढी तेवढ्यापर्यंत अजून आपण पोचलो नाही. ते असले बॉक्स त्याला ती नावन फिवन टाकून आणण्याजोगं. माझ्या बायको हे धर.
तसलं तर काय नाही ना.
नाही काय हे धर हातात गिफ्ट.
बघा बर का,
हा ह्याच्यात काय बघ. हा I love you, I love you too म्हण, I love you to म्हणायचं.
फक्त मला हातपाय दुखतात घासतात. नाही.
धर. हा I love बुवा.
नाही.
हा I love बुवा, I love to म्हणायचं.
नाही. नाही.
I love to, टो करून ठू करून ठुकचा ना आमच्या तोड सर माग. हे माझ्या युट्यूब फॅमिली दाखवणार आहे माझ्या बायकोसाठी I love you gift. आता काय असेल बरं ह्यात? मुडगाई चल ये पुढं. डोळं
नाही, आधी दाखवा. मला आधी दुखतंय माझं का नाही.
दाखवतो की तसलं नाही ना काय साफ आहे का आपल्या घरात?
साप असलं तर मी बघा तुम्हाला पैसे बघा. तिकडनं आणलं असलं तर मला खरं सांगा बरं का.
नाही नाही तिकडं तसं मला कळतं. लोक डोळं जागतात माझ्या बायको डोळा. आता बायकोला सरपाय.
हा काय असेल?
ओ साप नाही ना.
माझ्या हाताने मी घालणार आहे तिला.
काय आहे आधी दाखव. साप बीप असलं मला सांगू नका म्हण बस.
गप बस. बर बघ, ओके, I love you.
हे काय असलं?
येडी काय म्हणजे?
हे काय असलं?
काय माहित नाही का तुला? ही मित्रांनो, तुम्हाला माहित नाही ही काय आहे? काय ही माहित नाही काय? हा, माझ्या हाताने म्हणलं होतं ना मी घालणार आहे माझ्या बायकोला.
हे काय आहे? हे तर तुम्हाला पाहिजे ढेरी सुटली म्हणलं.
हे ही खाली ठेवा आता. आता माझ्या बायकोला नाजूक बघा, तुम्ही म्हणता समाजात ही काय आणलं या. हो का, हे बघा, ही आहे, ही आहे कंबर बेल्ट.
इथं लावा तुमच्या ढेरीला.
आता तुम्ही म्हणता कंबर बेल्ट, तुम्ही गळ्यातलं आठवत होता. गप्पा राव, तुमचं लई मोठ्या अपेक्षा तुमच्या रे, लईच मोठं मन, लई लांब लांब जाते रे तुमचं. हं? तुम्हाला तर लय काय पण वाटतंय तुम्हाला.
येड लागलंय का तुम्हाला?
गळ्यातला हारण साखळी काय, गळ्यातलं काय पैजण आणलो काय, नेकलेस केला का, किती स्वप्न तुमची मोठी र, लय मोठी स्वप्न. अरे स्वप्न कधी पण तुम्हाला सांगतो दुखण्याची बघावत. हे बघितले का? आता लय जण म्हणले की बाबा तुझी बायको सुधरा नाही, हिवाय नाही. मग आता ही काय आणलं? ही आहे कमर बेल्ट, लावून दाखवतो, कुठं जाऊ नका.
त्याने काय होत?
काय होतं माझी येडे, माणसाची चरबी सुटली तर अटॅक येतात.
मग ते तुम्हाला तुमच्या कामात येते, माझं
तुला आणलंय या. इकडे बघा, जास्त तब्येत कामाची नाही.
तुमच्या कामात येते.
जर तब्येत वाढली तर चरबी वाढते, अटॅक येतात, शिरा चाकू फात्यात. परत त्याला तुम्हाला सांगतो, चलता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, वजन वाढलं हाडं क्रॅक होत्यात, पाय वजन येतं, हाडं क्रॅक जातं. लय मोठं पुढलं म्या बायकोचं बघितलं भविष्य काळ. म्हणलं बायकोची तर तब्येत सुटली आणि कंबर तर मोठी झाली आणि डेरी तर सुटली आणि जर ड्रेस बसला नाही तर मग मग माझ्या स्वप्नात की बाबा जाड झाली, ते उठाय नाही, उठायला चौघ जण.
हा.
परत त्याला तुम्हाला सांगतो, पाणी पाजा, हांडाभर पाणी पिती, चार आठ आठ भाकरी खाती आणि तासालाच अशी लट्ट्यातल्या लट्ट्या झाली. आणि मला काय तुम्हाला सांगतो, मला म्हणली कुठं व तुम्ही असं फुकलं तर मी उडून गेलो, असली तब्येत. मी घाबरलो गे. म्हणलं सोमा भविष्य दिसलंय तुला, तू आता सावध हो, नाही तर पुढल्या वेळी तुझं काय हाड चेंगरले म्हणून समज निवत झाला तुझा, फक्त भात ठेवायचं काम आहे. म्हणून मी पुढली सोय केलेली. क्रिश पिक्चर बघितला ना भविष्य, तसं हा आहे बेल्ट. तर प्रियंकाची कंबर अशी मोठी झाली तर ती कमी होण्यासाठी हा कंबर बेल्ट लावायचा. हा पाठीमागे येत आहे हे साईज, आणि हे पुढून असं लावायचं, आवळून घ्यायचं.
हायच कुठं कमी व्हायला?
इथं ये, चल कमरेला लावतो.
हायच कुठं? तुम्हाला लावा ते.
हा, इकडे बघा, लावून दाखवतो मी तुझ्या कमरेला. इकडे कंबर सुटली, इकडे
तुमचे सुटले, माझे नाही सुटले.
असं कर, हे ठेव साईडला.
तुम्हाला लावा, मला कुठं लावा?
अगं येडे बायको, मग नवऱ्याचं प्रेम आहे उलट.
तुमची डेअरी सुटली, माझी नाही. उलट मला तब्येत करायची.
एखादं म्हणतं माझ्या नवऱ्यानं आणलं, I love you, किती छान आहे हो तुमचं गिफ्ट आहे हे ते.
माझ्या काय उपयोगाचं, फायद्याचं ना कामाचं.
फायद्याचं आहे का तुझं नवऱ्याचं कौतिकच नाही तुला.
तब्येत कराय दुसरं काहीतरी आणा, असलं काय असतं घर.
सर इकडे बघा, ही जी कंबर बघा, ही जी बघा तब्येत लय वाढली ही जी, ही बघितली का तब्येत? <clears throat> आणि गप्प आहे, नवऱ्याचा जीव येडे तुझ्या.
सरा तिकडं.
हे बघ हाय लय.
सगळं हडकं दिसायला लागले, तुम्ही काय लावता माझ्या कमरेला?
अगं येडे, भविष्यात जर तुझी कंबर सुटली, तब्येत झाली, लोक नाव ठेवते, उठा येणार नाही, गाडी बसा येत नाही, टायर चमत्यान खाली.
अहो तुम्ही लावा की.
हा हे असं कर. हा, हे तर पुढं बघ. हा ही तुम्हाला सांगतो.
येडा झालाय माझा नवरा.
तर तुला शान ही अशी कंबर म्हणजे कंबर वाढू नये म्हणून, आणि ही त्याच्यावर ना असा सपोर्ट, आणि ही असा इकडं सपोर्ट.
लय छान.
आणि इकडं बघ, इकडं बघ, इथं आला होय का चुकीचं.
अयो, पोट दुखायला लागले ह्याने अजून जास्त. हा एवढं
लका तुला तर कौतिकच नाही माझ्या गुप्तच.
हा एवढं चुकून बसलंय पोट आता तर.
ही असं कमर बेल्ट प्रियंकाला आणला माझ्या बायकोसाठी. बघा बरं, आता ही थोडी पण सुटणार नाही, तब्येत होणार नाही न, तुम्हाला सांगतो चरबी वाढणार नाही.
काय ग, चिकन करते ना.
दाखव हे इकडे बघ, हे बघितलं, असा कमर बेल्ट आणला या. हा ही कमर बेल्ट, ह्यानी तब्येत होत नाही, चरबी वाढत नाही.
एखाद्या पोत्यात टाकून द्या.
बघितलं. आणि हे लावून झोपायचं, उठायचं, भांडी घासायची, काय धुणं धुवायचं, पोरांना शाळेत सोडवायचं.
हा
जर कमर बेल्ट जर तो काढला तर म्हणायचं नवऱ्याचं प्रेम कमी झालं, विशेष नाही का. ओ आताच आताच ऐका येडे, ही
झालं प्रेम कमी, सारखा जाऊ द्या मला आता.
हिथं हे घालायचं
सारखा तो करू द्या माझा काम धंदा मला सारखा.
दर हे इकडे ही ठेव.
दुर्गा आली.
आणि शेजार पाजार जे आपल्यावर झालत्यात काय, हे कोणाला दिसून देऊ नको, लांब ठेव, आपलं ह्या डब्यातच ठेव. आहे असं काय तुला झोपताना फक्त घालायचं रातच्याला काय. हा दर किचन खाली हात करून बघणार आहे. दर दर घेऊन जा, घेऊन जा. कसं वाटलं गिफ्ट? कसं वाटलं?
तुम्हाला लावा तुमचा ती बेल्ट.
नीट ठेव. बघितलं का बायकोसाठी मी काय करू शकतो या? तुम्हाला आज झलक कळली काय माझी? सोमादादा बायकोसाठी काय करू शकतोय?
ए दुर्गा, हो चप्पल किती येड्या.
आता आता लगेच फोन उचलायचं, नवऱ्याला लावायचं, सोमादादा केवढं मोठं गुप्त दिलं बायकोला त्याच्या.
चल
असं मोकळ्या हाताने यायचं नाही, ना तर उपाय झोपण नाही तर घराबाहेर काढेल.
हं.
पडदेसनं फोन करायचं, पटापटा गिफ्ट मागवायची आणि मला कमेंट मध्ये सांगायचं बायकोच माझ्या गिफ्ट कसं वाटलं ते काय.
हो काय दुर्गाने काय केलं? हो काय सगळ्या घरात चिखल केला दुर्गाने.
चला आता पुढलं गिफ्ट दाखवीन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आई साहेब मसाला वाघमारे फॅमिली.